Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. नमस्कार मित्रांनो, काही लोक असे असतात जे नेहमी आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात, वाईट चिंतन करत असतात. आपण प्रगतीच्या यशाच्या मार्गाने जात असताना त्यांना आपलं सुख, समृद्धी, यश पाहवत नाही आणि अशाच लोकांमुळे आपल्याला आयुष्यामध्ये बऱ्याच संकटांचा, अडचणींचा सामना करावा लागतो आणि अशा व्यक्तींमुळे आपल्या सुखी आयुष्याला नजर लागते. मित्रांनो, तुमच्यावर जळणाऱ्या शत्रूंपासून, वैयापासून बचाव होण्यासाठी आज आम्ही तुमच्यासाठी एक अत्यंत प्रभावी आणि चमत्कारिक उपाय घेऊन आलो आहे. 3 कापूर घरात ठेवण्याचा हा उपाय केल्यास शत्रूचं गर्व आणि त्यांनी केलेलं कोणतंही जादूटोणा, तोंडगांटीसारखं वाईट कार्य तुमच्या जीवनातून पूर्णतः नाहीसं होईल. ज्यांच्या जीवनात शत्रूंचा त्रास खूप वाढलेला आहे, जे लोक दिवस रात्र शत्रूंच्या काळ्या कृत्यांमुळे त्रस्त आहेत आणि जणू काही शत्रूने हात धुवून तुमच्या मागे लागल्यासारखं वाटत असेल, तर 3 कापूर हा घरगुती उपाय तुमच्यासाठीच आहे. हा उपाय इतका साधा आहे, पण परिणाम मात्र अतिशय जबरदस्त. तुम्ही एकदा हा उपाय घरबसल्या केला की शत्रू पूर्णपणे निष्प्रभ होतील, ते तुम्हाला पुन्हा कधीही त्रास देऊ शकणार नाही. आजची ही उपाययोजना एवढी प्रभावी आहे की त्याचा परिणाम तुम्हाला 1-2 दिवसांत स्वतः दिसेल. जे शत्रू आज तुम्हाला डोळे दाखवत आहेत, धमकावत आहेत, गुप्तपणे काळे जादू करत आहेत किंवा मनस्ताप देत आहेत, हे सर्व शत्रू चारी मुंड्या चित्त होतील. त्यांचा अहंकार, त्यांची शक्ती अशी तुटेल की ते पुन्हा कोणालाही त्रास देऊ शकणार नाही. त्यांनी जे काही केलं आहे ते सर्व त्यांच्यावरच परत जाईल. आजचा हा उपाय तात्काळ परिणाम दाखवणारा आहे. खूप कमी वेळात तुम्ही तुमच्या शत्रूंना नामोहरम करू शकता. हा उपाय स्त्रियांनीही करू शकतो, पुरुषांनीही, आणि तोही अगदी घरबसल्या. तुमच्या आयुष्यातून हजारो लाखो शत्रूंना दूर करण्याची ही एक चमत्कारी संधी आहे. पहा, कापूर म्हणजे एखादं सामान्य वस्तू नाही. कापूरमध्ये अशी दैवी शक्ती असते, अशी चमत्कारिक ऊर्जा असते जी कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती सहज नष्ट करून टाकते. मित्रांनो, तुम्हाला एक गुपित सांगतो. कापूर जाळल्याने तुम्हाला थेट अश्वमेध यज्ञाचं पुण्यफळ मिळतं. हो, अगदी खरं. कापूर जाळल्याने भगवान महादेव अतिशय प्रसन्न होतात. माता लक्ष्मीही अशा भक्तावर प्रसन्न होते. म्हणूनच जे लोक धनाच्या त्रासाने हैराण झाले, ज्यांच्या हातात पैसा टिकत नाही किंवा पैसा येतच नाही, त्यांनी हा उपाय नक्कीच करावा. चला तर आता पाहूया की हा उपाय कसा करायचा आहे. सर्वात महत्त्वाचा, हा उपाय कोणत्याही दिवशी केला जाऊ शकतो. कुठलाही खास वार बघायची गरज नाही. प्रत्येक दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. उपायासाठी लागणाऱ्या गोष्टी: 3 कापुराच्या टिकल्या गोल असतील तर उत्तम, नसलं तर मोठ्या कापुराच्या 3 छोटे तुकडे करावेत. एक काचेस गिलास, छोटा किंवा मोठा कोणताही चालेल. 1 ते 2 मूठ पिवळी मोहरी म्हणजेच सरसो. उपाय करण्याची योग्य जागा. घरातली अशी शांत जागा निवडा जिथे कोणीही तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही, कोणी अडवणार नाही, थांबवणार नाही. तुमचं तोंड कोणत्या दिशेला असावं? पूर्व दिशेकडे तोंड करून बसावं. उपायाची कृती. 1. सर्वप्रथम काचाच्या गिलासात पिवळी मोहरी टाका. गिलास पूर्ण भरायचा नाही, फक्त तुम्ही जितकी मोहरी घेतली आहे ती टाका. 2. त्या गिलासावर एक छोटीशी वाटी कटोरी उलटी ठेवावी. 3. आता पहिला कापूर घ्या. तो कापूर डोक्याजवळून 3 वेळा उलट दिशेने अँटीक्लॉकवाईज फिरवा, म्हणजे डोक्याच्या वरून खाली उतारा. आणि ते करताना मनात प्रार्थना करा, हे माझ्या स्वामी राया, माझ्यावरील आणि माझ्या कुटुंबावरील सर्व नकारात्मक ऊर्जा, शत्रूंची छाया कायमची नष्ट होऊन जाऊ दे. माझ्यावर असलेले सर्व दुःख संकट जळून जाऊ दे. मला व माझ्या घर कुटुंबाला सुख, शांती आणि समृद्धी लाभू दे. माझ्या पैशासंदर्भातील, धनसंपत्ती संदर्भातील सर्व अडचणी दूर होऊ दे. ही तुमच्या चरणी मी प्रार्थना करतो किंवा करते. 4. हा कापूर त्या कटोरीत ठेवा. 5. त्याच पद्धतीने दुसरा कापूरही घ्या. पुन्हा डोक्यावरून 3 वेळा उलट्या दिशेने उतरवा आणि तो कापूर सुद्धा त्या कटोरीत ठेवा. 6. तिसरा कापूर देखील अगदी तसंच डोक्यावरून 3 वेळा उलट्या दिशेने उतरवा आणि कटोरीत ठेवा. या प्रत्येक वेळेस तुमच्या मनात तुमच्या शत्रूंना, वाईट शक्तींना दूर करण्याची प्रार्थना असावी. हे माझ्या भगवंता, माझ्या जीवनातील सगळ्या संकटांना, शत्रूंना, नकारात्मक शक्तींना नष्ट करा. मित्रांनो, हा उपाय करताना केवळ शरीराने नव्हे तर संपूर्ण मनःपूर्वक, श्रद्धा आणि ध्यानपूर्वक करायचा आहे. कापुरावर फुंकर मारणे म्हणजे फक्त एक शारीरिक क्रिया नाही. त्या फुंकीमध्ये तुमचं भावनिक सामर्थ्य, तुमची प्रार्थना आणि तुमची ऊर्जा मिसळलेली असते. ही ऊर्जा या उपायाच्या शक्तीत आणखी भर घालते. उपाय करताना तुमच्या इष्टदेवतेचं मनात स्मरण करत राहा. नंतर हा काचाचा गिलास अशा जागी ठेवा जिथे कोणाचं लक्ष जाणार नाही. घरालच एखादं शांत आणि सुरक्षित कोपऱ्यात ठेवा, जसं की कपाटाचा आतला भाग, देवघराचा एखादा कोपरा किंवा अशी जागा जिथे कुणाचं सहज लक्ष जाणार नाही. हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण कापूर आणि मोहरीचा हा संगम एक विशेष ऊर्जा तयार करतो, जिला इतर कोणाच्याही दृष्टीपासून लपवून ठेवणं गरजेचं असतं. पुढील दिवसांपासून काय करायचं? तुम्ही हा उपाय कुठल्याही दिवशी सुरू केला असेल, मंगळवार असो, शनिवार असो, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आंघोळ न करता, कुठलाही दुसरा काम न करता सरळ त्या गिलासातून थोडी मोहरी बाहेर काढा. आता ती मोहरी डोक्याजवळून 7 वेळा उलट दिशेने अँटीक्लॉकवाईज फिरवा. प्रत्येक वेळेस मनात शत्रू निवारणाची भावना ठेवा. पूर्ण एकाग्रतेने ही कृती करा. 7 वेळा फिरवल्यावर ती मोहरी घराच्या मुख्य दरवाजाबाहेर जाऊन टाका. ही प्रक्रिया तुम्हाला सलग 21 दिवस करायची आहे. दररोज सकाळी उठून मोहरी घ्या, डोक्याजवळून फिरवा आणि बाहेर टाका. या दरम्यान गिलासात नवी मोहरी घालायची गरज नाही. एकदाच घाललेली मोहरी पुरेशी आहे. उपाय एकदाच केला जातो, पण मोहरी टाकण्याची प्रक्रिया सलग 21 दिवस चालते. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर काय करायचं? गिलासात उरलेली मोहरी आणि कापूर एकत्र करा. कदाचित काही कापूर उडून गेले असतील, पण जे शिल्लक आहे ते उरलेल्या मोहरीसह एकत्र करून पेटवा. हा अग्निसंस्कार म्हणजे शुद्धीकरणाचा अंतिम टप्पा आहे. जळून जेव्हा राख उरेल, ती राख तुम्ही एखाद्या झाडाखाली, कुंडीत किंवा मातीमध्ये टाकू शकता. हा उपाय केवळ नकारात्मक शक्तींना दूर करत नाही, तर तुमच्या घरात आणि आजूबाजूच्या वातावरणात शुभ आणि सकारात्मक ऊर्जा भरतो. या उपायाची सर्वात मोठी खासियत म्हणजे तो कुठल्याही दिवशी सुरू करता येतो. फक्त एकदाच नियम पाळून सुरू करा आणि पुढे 21 दिवस सातत्य ठेवा. या संपूर्ण काळात मनात कोणताही भय, शंका किंवा संकोच आणू नका. फक्त पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही पूर्ण समर्पणाने हा उपाय करता, तेव्हा श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर नक्कीच होते आणि तुमच्या जीवनातील सर्व संकट, शत्रू आणि वाईट शक्ती नष्ट होतात. शत्रूंचा प्रभाव हळूहळू नाहीसा होऊ लागतो. हा उपाय केवळ शत्रू निवारणासाठी उपयुक्त नाही, तर तो तुमच्या आत्मविश्वासालाही बळकट करतो. तुम्हाला स्वतः जाणवेल, जणू काही अदृश्य शक्ती तुमच्या पाठीशी उभी आहे, जी तुमच्या मार्गातील सर्व अडथळ्यांना दूर करत आहे. ही शक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थांची कृपा आहे. तुमचं आत्मसमर्पण, श्रद्धा पाहून ते मदतीला येतात. म्हणूनच जर तुमच्या आयुष्यात कोणी सतत त्रास देत असेल, तुमच्या प्रगतीला अडथळा ठरत असेल किंवा कोणत्याही प्रकारे तुमच्या मन शांतीवर परिणाम करत असेल, तर हा उपाय तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. फक्त नियम, संयम आणि अटळ विश्वास ठेवा आणि मग बघा शत्रू कसे तुमच्यापासून दूर पळतात. तुमचं निश्चय फक्त दृढ ठेवा आणि श्रद्धा कधीही ढळू देऊ नका. जर या उपायाच्या प्रक्रियेशी संबंधित कोणताही प्रश्न तुमच्या मनात असेल तर न घाबरता, न लाजता जरूर विचारा. लक्षात ठेवा, आध्यात्मिक उपाय तेव्हाच फळ देतात जेव्हा त्यांना पूर्ण निष्ठा आणि नियमांसह केलं जातं. आणि शेवटी एकदा मनापासून म्हणा, श्री swami samarth jay jay swami samarth.